shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 30 मार्च 2025 रविवारपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि 6 मार्च 2025 रोजी म्हणजेच रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची सांगता होणार आहे. वर्षभरामध्ये एकूण 4 नवरात्री असतात, ज्यामध्ये शारदीय नवरात्री असेल, चैत्र नवरात्री आहे आणि 2 गुप्त नवरात्री असतात. पण आपल्याकडे शारदीय नवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. पण चैत्र नवरात्रीला देखील शारदीय नवरात्री इतकंच महत्त्व आहे. जर तुमच्याकडे शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला जात नसेल, घटस्थापना केली जात नसेल, तरी देखील काही ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला देवीसाठी करायच्या आहेत. कारण आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा केली नाही तर आपल्याला कोणत्याच कार्यात यश मिळत नाही. तुम्ही कितीही गुरूंची सेवा करताय किंवा तुम्ही कितीही घरामध्ये उपाय करताय तरी देखील त्या उपायाचा तुम्हाला काहीही लाभ होत नाही. त्यामुळे कुलदेवीची सेवा ही आपल्याला विसरायची नाही, कारण या 9 दिवसांमध्ये देवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. मग या सेवेमध्ये तुम्ही काय काय सेवा करू शकता, तर तुम्ही कुलदेवीच्या नवार्णव मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता, कुंकुमार्चनची सेवा करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आपल्या कुळाचाराप्रमाणे देवीचा आपल्याला मान सन्मान देखील करायचा असतो. जर तुम्हाला कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन या चैत्र नवरात्री दरम्यान तिथे मूळ पीठावर जाऊन मान सन्मान करता आला तर उत्तमच आहे, नाहीतर तुम्ही घरच्या घरी कुलदेवीचा मान सन्मान म्हणजेच कुलदेवीची ओटी भरू शकता. आज या व्हिडिओमध्ये कुलदेवीची ओटी घरच्या घरी कशी भरावी, कधी भरावी, ओटीमध्ये काय काय साहित्य असावं, ओटी भरत असताना कोणता मंत्र बोलावा, ही सगळी माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर पहा, देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही 6 वार साडी घेऊ शकता किंवा 9 वार घेऊ शकता, कारण तुमच्या मनात असलेल्या भावामुळे तुम्हाला अपेक्षित फळाचा लाभ हा होतोच. पण नियमाप्रमाणे बघायचं गेलं तर देवीला 6 वारी साडीपेक्षा 9 वारी साडी अर्पण करणं योग्य आहे. 9 वारी साडी अर्पण करणं हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने 9 रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील 9 वार हे देवीचे कार्य करणारी 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्यात देवी तत्वाची म्हणजे शक्तीची सर्व रूपे सामावलेली आहेत, त्या श्री दुर्गा देवीला तिच्या 9 अंगासह प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. 9 हा आकडा श्री दुर्गा देवीच्या कार्य करणाऱ्या प्रमुख 9 रूपांचे प्रतिनिधित्व करतो. म्हणूनच नऊवार साडी तुम्हाला या उपचारासाठी घ्यायची आहे. नऊवार साडी नसेल तर तुम्ही 6 वार घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी खाना नारळाने देखील ओटी भरू शकता. कारण जी साडी तुम्ही देवीला अर्पण करणार आहात ती नवीन असावी, स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली असावी. भेटवस्तूमध्ये आलेली साडी तुम्हाला देवीला अर्पण करायची नाही. जर तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस म्हणजेच खणा नारळाने ओटी भरू शकता. पुढच्या वर्षीपर्यंत तुमची नक्कीच देवी तशी परिस्थिती निर्माण करेल की तुम्ही देवीची साडी म्हणजेच नऊवार साडी किंवा सहावार साडीने ओटी भरू शकाल.
देवीच्या साडीचा रंग देखील शुभ असावा. यामध्ये लाल, पिवळा, हिरवा अशा शुभ रंगाचाच तुम्हाला वापर करायचा आहे. काळ्या रंगाची चुकूनही तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस वापरायचं नाही. आता देवीच्या ओटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नारळ. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने करून ती साडीवरती तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला यावरती अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. त्याचबरोबर या ओटीमध्ये तुम्हाला 5 फळं ठेवायचे आहेत. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात ते अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीमध्ये प्राधान्याने केला जातो. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावं. नारळाच्या शेंडीकडे देवीचं तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडीमध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होतं. म्हणून नारळाची शेंडी ही देवीकडे होईल अशा पद्धतीने नारळ ठेवावा. त्यानंतर आपल्याला शृंगाराचं साहित्य देखील ठेवायचं आहे. ओटीच्या साहित्यामध्ये तुम्ही मणी मंगळसूत्र, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या मण्याची पोत असावी, मग ती म्हणजे खोटी असेल तरी चालेल, पण मंगळसूत्र तुम्हाला ठेवायचं आहे. जोडवे तुम्ही चांदीचे ठेवू शकता. ओटीचं साहित्य तुम्हाला बाजारात मिळतं, तशी ओटी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर देवीच्या शृंगाराच्या साहित्यामध्ये अत्तर ठेवायचं आहे, सिंदूर, पावडर, त्याचबरोबर नेल पेंट, मेहंदीचा कोन, टिकल्याचं पॉकेट हे तुम्ही यथाशक्ती ठेवू शकता. हे इतकं महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं म्हणजे देवीसाठी मणी मंगळसूत्र, वेणी आणि दक्षिणा आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू ज्याशिवाय ओटी अपूर्ण आहे ते म्हणजे तांबूल किंवा पानाचा विडा. हा पानाचा विडा तुम्हाला पानाच्या दुकानात मिळेल किंवा तुम्ही घरी देखील तयार करू शकता. आणि वेणी किंवा गजरा जो आहे तो देवीच्या ओटीमध्ये असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा देखील यावरती ठेवायची आहे. 11 रुपये ठेवा, 51 रुपये, 101 किंवा 501 रुपये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या ओटीमध्ये दक्षिणा ठेवायची आहे. पहा, देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते आणि आपल्याला देवीचे भरभरून असे आशीर्वाद लाभतात. देवीचा योग्य प्रकारे कुलाचार आणि मानसन्मान आपल्या घरात होतो. आता ओटीचं साहित्य सोबत घेतल्यानंतर आपण जिथे घटस्थापना केलेली आहे तिथेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. घटस्थापना केलेली नसेल तर देव्हाऱ्यामध्ये असलेल्या कुलदेवीच्या मूर्तीला किंवा टाकाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि ते कुंकू आपल्याला आपल्या कपाळी लावायचं आहे. शिवाय तुम्ही जी ओटी घेतलेली आहे त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर ही ओटी आपल्या ओंजळीत आपल्याला पकडायची आहे. देवी समोर उभं राहून आपल्याला देवी समोर प्रार्थना करायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होते. जी ओटी आपण ओंजळीत पकडलेली आहे ती घटाजवळ न्यायची किंवा देवीच्या टाकाजवळ न्यायची आहे आणि परत आपल्या छातीजवळ आणायची आहे. असं 3 वेळा करायचं आहे.
देवीकडे प्रार्थना करायची की हे देवी, मी तुझी अगदी मनोभावे घरच्या घरी ओटी भरत आहे, माझ्या या ओटीचा तू स्वीकार कर आणि माझ्या कुटुंबाभोवती तुझी कृपादृष्टी राहू दे, तुझं संरक्षण कवच असू दे आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. त्यानंतर ही देवीची ओटी आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये पकडायची आहे आणि देवीचा जय जयकार देखील करायचा आहे. तर जय जयकार करत असताना तुम्ही श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, पुन्हा एकदा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, पुन्हा परत एकदा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा देवी की जय, असा 3 वेळा आपल्याला आईचा जय जयकार करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण ओटीवरती आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या. या ओटीमध्ये असलेले थोडेसे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. देवीची ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. या स्तोत्र पठणाशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा तुम्ही केली तरीही चालेल. तर या चैत्र नवरात्री दरम्यान जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर मग तुम्ही घरातील इतर सदस्य जसं की तुमच्या सासूबाई किंवा जावेकडून ही ओटी भरून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये सुतक पडलेलं असेल तर सुतकामध्ये तुम्हाला चुकूनही देवीची ओटी भरायची नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला घरच्या घरी देवघरासमोर बसूनच कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. आता चैत्र नवरात्री दरम्यान ओटी कधी भरावी, तर ओटी ही तुम्ही आज पंचमी आहे आजच्या दिवशी भरली तरीही चालेल, कारण आज पंचमीच्या दिवशी सरस्वती पूजन देखील केलं जातं. तर त्या म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकता. सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला ओटी भरायची आहे. तुमच्याकडे नवी कोरी साडी नऊवार पातळ नसेल तर खणा नारळाने देखील तुम्ही ओटी भरू शकता. असं काहीच नाही की तुम्ही फक्त साडी असली तरच ओटी भरू शकता. जर तुम्हाला घरी ओटी भरणं शक्य नसेल, तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक नाही, गावाकडे आहे, जवळपास एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज पंचमीच्या दिवशी तुम्हाला ओटी भरणं शक्य नाही झालं तर चैत्र अष्टमीच्या दिवशी किंवा रामनवमीच्या दिवशी तुम्ही या 2 दिवशी कुलदेवीची ओटी जी आहे ती घरच्या घरी अशाच पद्धतीने भरायची आहे. आणि ही ओटी जी आहे ती तुम्ही तशीच ठेवून देऊ शकता. म्हणजे यामध्ये असलेलं साहित्य, नऊवार साडी किंवा जे खण आहे ते तसंच ठेवून देऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानी जाल तेव्हा हे साहित्य तुम्ही सोबत नेऊ शकता, जर तुम्ही या 2 महिन्याच्या दरम्यान तिथे जाणार असाल तर. कारण हे साहित्य खराब होतं, कारण नारळ जे आहे ते त्यातलं पाणी आटून जातं आणि जे तांदूळ आहेत ते देखील तुटलेले फुटलेले आपण देवीला ओटी भरत असताना अर्पण करत नाही. त्यामुळे हे जे साहित्य आहे तुम्ही स्वतः वापरू शकता. ही जी नऊवार साडी आहे, ती तुम्ही स्वतः वापरू शकता. आणि हे जे ओटीचं साहित्य आहे, ज्यामध्ये शृंगाराचं साहित्य ठेवले ते तुम्ही स्वतः वापरा. जी दक्षिणा आहे ती मात्र तुम्हाला जपून ठेवायची आहे. जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाल तेव्हा ती दक्षिणा तुम्हाला तिथे गेल्यानंतर मंदिरामध्ये दान करायची आहे. पाण्याने भरलेला नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता, तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता, गजरा तुम्ही स्वतः लावू शकता, मेहंदीचा कोन आहे, पानाचा विडा किंवा तांबूल तुम्ही ठेवलेला आहे ते तांबूल तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रसादा स्वरूप खायचा आहे. आणि जर तुम्ही खणा नारळाने ओटी भरली असेल तर तो खण जो आहे तुम्ही तो तुमच्या ब्लाऊजसाठी, ब्लाऊज शिवण्यासाठी वापरू शकता किंवा जवळच एखादं मंदिर असतंच आपल्या घराच्या आसपास, तिथे जाऊन हे सर्व साहित्य तिथे न्यायचं, देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि तिथे जाऊन याच साहित्याने देवीची ओटी भरायची. अशा पद्धतीने देखील तुम्ही देवीची ओटी भरू शकता. कारण हे ओटीचं साहित्याचं काय करावं असे बरेचसे प्रश्न येतात, म्हणून मी ही सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि जर तुम्ही याच दरम्यान कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असाल, म्हणजे चैत्र नवरात्री संपल्यानंतर लगेचच जाणार असाल, तर ते साहित्य तसंच ठेवा आणि हेच साहित्य घेऊन तुम्ही कुलदेवीच्या मूळस्थानी देखील जाऊ शकता. तर हीच ती माहिती होती अतिशय महत्त्वाची. चैत्र नवरात्रीला शारदीय नवरात्री इतकंच महत्त्व आहे, त्यामुळे कृपा करून तुम्ही हे जी ओटी आहे ती घरच्या घरी नक्की भरा. कारण तुम्ही कितीही देवदेव केला तरी तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळत नसेल तर तुमच्या हातून कुलदेवीची सेवा होत नाहीये, म्हणूनच तुमच्या मार्गामध्ये अनेक अडचणी येतात. आणि आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती अखंड आशीर्वाद असेल तर सर्व कामामध्ये यश मिळतं आणि प्रत्येक कामाची जी आहे ती सुरुवात चांगली होते, आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते आणि कुटुंबावरती देवीचे आशीर्वाद राहतात. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.